मुलगी सांभाळते का तर मी पण एक माझ्या आईला सांभाळते. मुलगा नाही सांभाळू शकत.
का?
मुलाला त्यांचं परिवार हे म्हणजे त्यांचे शोकपाणी असतं, त्याच्यामुळे ते नाही सांभाळू शकत, हे मी गॅरंटी देते. मुलगा कधीच आईचा होऊ शकत नाही. मुलगी भले काही झालं, तिचं सासर आणि माहेर दोन्ही पण करते ती.
दोघं पण सांभाळतात.
असं का वाटतं तुला?
असं का वाटतं म्हणजे माझ्या ह्याच्यात सांगितलं तर मी सांभाळू शकते माझ्या आईला.
पण आताच्या पिढीमध्ये काय वाटतं, मुलं सांभाळतात?
नाही, मुलं नाही सांभाळत.
का नाही सांभाळत?
बायका आल्यावर चेंज होऊन जातं.
अजून? अजून काय?
अजून काय नाही, तेवढंच आहे.
अच्छा, जास्त करून तर मुलगीच, पण माझ्या मते कोणाचं पण कुठल्याही मुलीनं सासरी जरी गेली ना तरी पण तिनं ठरवलं ना सासू सासऱ्याला आईबापांप्रमाणे वागवायचं तर मग होऊ शकतो. कोणीच आश्रममध्ये नाही जाऊ शकत.
पण मुलगा का नाही सांभाळत, मुलगी का?
नाही, मुलगे मुलगे म्हणजे सगळेच असे नाही बोलत मी, ठराविक नाही होत.